नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आपलं कर्तव्य संपवून मुंबई चेन्नई एक्सप्रेसनं परतीच्या प्रवासाला असलेल्या पोलीस हवालदाराच्या सतर्कतेमुळे दोन चोरट्यांना गजाआड करण्यात आलंय. उभयंताच्या ताब्यातून जवळपास 6 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही थरारक घटना शनिवारी सायंकाळी बाळे रेल्वे स्टेशन येथे घडली आहे. महिलेची पर्स चोरीचा आरडाओरडा ऐकून पोलीस हवालदारानं पाठलाग करून दोन चोरट्यांना पकडलंय. दुर्योधन गुलाब कांबळे असं या धाडसी रेल्वे पोलीस हवालदाराचं नाव आहे. कुर्डुवाडी लोहमार्ग पोलीस ठाणे येथे नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार दुर्योधन कांबळे हे शनिवारी त्यांचं कर्तव्य संपून गाडी क्रमांक 22157 मुंबई चेन्नई एक्सप्रेस या गाडीनं आपल्या निवासस्थानी जात होते. ही गाडी 6 वाजून 55 मिनिटांनी बाळे रेल्वे स्टेशन येथे मेन लाईनवर थांबलेली असताना त्यांना बोगी क्रमांक B1 मधून एका प्रवासी महिलेच्या पर्स चोरी झाल्याबाबतचा आरडाओरडा ऐकू आला. तातडीनं त्यांनी लगेच बोगीचा दरवाजा उघडून बाहेर कोणी दिसते का पाहिलं असता दोन तरुणी पाठीमागील दरवाजातून उतरून 2 ते 3 एसीचे डबे सोडून रिझर्वेशन बोगीमध्ये चढताना दिसले. त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलं असता आखिब मोहम्मद नजीर अहमद व 19 वर्ष, राहणार घर नंबर 17, जे जे खान रोड, रायपेटा, चेन्नई आणि समीर सलीम, राहणार स्ट्रीट माउंट रोड, एलिफंट ट्रॅकेट, चेन्नई अशा आरोपींची नावं समजून आलीत. पोलीस अंमलदार कांबळे यांनी त्यांचं कर्तव्य संपून निवासस्थानी जात असताना समय सूचकतेनं आणि शिताफीनं दोन आरोपींचा पाठलाग करून त्यांना मुद्देमालासह पकडून दिलंय. कुर्डवाडी लोहमार्ग पोलीस ठाण्यातर्फे त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.